से होता है प्रकृति का हरण, स्वच्छता से बचाए पर्यावरण. एरंडोल नगरपालिका स्वच्छ सर्वेक्षण 2023 पासून या बाजारपेठेच्या भिंतीवरती हे स्लोगन्स आहेत. मात्र कचऱ्याची विल्हेवाट तशीच पडून आहे. आज मात्र आरोग्य निरीक्षक आणि त्यांच्या पथकानं, सफाई कर्मचाऱ्यांनी ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. अत्यंत वेगाने ही सफाई सुरू आहे. अनेक मुख्याधिकारी येऊन गेलेत, अनेकांनी पुरस्कार घेतलेत, पण पुरस्कारासारखं काम त्यांना उभं करता आलं नाही. आज मात्र नव्यानं आलेल्या आरोग्य निरीक्षकाच्या पथकानं ही मोहीम हाती घेतली, ही खरोखरच अभिनंदनीय अशी गोष्ट आहे. आपलं शहर स्वच्छ कसं राहील यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करणे गरजेचं आहे. आपलं गाव, आपला परिसर स्वच्छतेसाठी आपण सारेच जण पुढाकार घेऊया आणि नगरपालिकेनं हाती घेतलेली ही मोहीम, मग गावातील गटारी असो, गावातील अन्य भाग असो, तो स्वच्छ कसा होईल याकडे आता नगरपालिकेचं लक्ष लागून आहे. नगरपालिकेच्या या चांगल्या कामाबद्दल, हाती घेतलेल्या स्वच्छता मोहिमेबद्दल त्यांचं मनापासून कौतुक करतो. धन्यवाद.